तुम्हाला काय वाटतं, कोट्यावधी रुपये कमवणारे लोक कोण असतात? मोठ्या गाड्यांमधून फिरणारे लोक कोण असतात? आणि ब्रँडेड कपडे घालणारे लोक कोण असतात? आणि जर मी तुम्हाला सांगितलं की तुमच्या शेजारी राहणारा साधासुधा माणूस हाच खराखुरा मिलेनियर आहे तर? नमस्कार मित्र आणि मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचं तुमच्या BookVibesWithPrajakta या यूट्यूब चॅनलवरती. आज आपण बघणार आहोत The Millionaire Next Door या पुस्तकाबद्दल. The Millionaire Next Door नावाचं पुस्तक तुम्हाला हेच दाखवतं, श्रीमंती म्हणजे काय आणि आपण ती कशी मिळवू शकतो. थॉमस स्टॅनली आणि विल्यम डँको या दोन संशोधकांनी तब्बल 20 वर्षे अमेरिकेतल्या खऱ्या कोट्याधीशांचा अभ्यास केला. त्यांनी शोधलं की श्रीमंत होणं म्हणजे मोठं पॅकेज नाही, तर छोट्या सवयी आणि शिस्तीचा खेळ आहे. आणि हे सगळं त्यांनी या पुस्तकात मांडलं. त्या पुस्तकाचं नाव आहे The Millionaire Next Door. आजचा हा व्हिडिओ खास मराठी प्रेक्षकांसाठी, स्टुडंट्स, तरुण आणि वर्किंग प्रोफेशनलसाठी, जे खऱ्या अर्थानं आर्थिक स्वावलंबी व्हायचं स्वप्न पाहत आहेत. आता बघूया पुस्तकातील पहिला मुद्दा, म्हणजे श्रीमंतीची खरी व्याख्या. आपण अनेकदा गोंधळ करतो, उत्तम पगार म्हणजेच श्रीमंती. पण लेखक सांगतात, श्रीमंत माणूस तोच जो आपली कमाई शहाणपणाने वापरतो. एक उदाहरण बघूया. समजा दोन व्यक्ती आहेत. एक जण महिन्याला 1 लाख रुपये कमवतो, पण सगळं खर्च करतो, आणि दुसरा जण 50,000 कमवतो, पण त्यातली तो 15,000 गुंतवणूक करतो. 5 वर्षांनी पाहिलं तर दुसरा व्यक्ती खराखुरा मिलेनियर होईल. आता बघूया पुस्तकातील दुसरा मुद्दा, म्हणजे काटकसरीचा जीवनशैलीवर होणारा प्रभाव. खरे कोट्याधीश महागड्या गाड्या घेत नाही आणि मोठ्या बंगल्यांमध्ये राहत नाही. ते सामान्य काटकसर करणारे लोक असतात. त्यांच्या प्रत्येक खर्चामागे विचार असतो. म्हणून आपणही आजपासून विचार करूया की आपण गरज म्हणून काही घेतोय की लोक काय म्हणतील म्हणून काही विकत घेतोय. आता बघूया पुस्तकातील तिसरा मुद्दा, म्हणजे श्रीमंतीची गुपित. श्रीमंती हा भाग्याचा खेळ नाही, ती सवयींचा खेळ आहे. लेखकांनी शोधलं की most millionaire follow a budget, plan their investment and avoid loans. खरं सांगायचं झालं तर उत्पन्न कमी असो किंवा जास्त, खर्चावर नियंत्रण आणि बचत हाच श्रीमंतीचा पाया आहे. आता बघूया पुस्तकातील चौथा मुद्दा, म्हणजे मुलांना काय द्यायचं.
अनेक श्रीमंत पालक आपल्या मुलांना सर्व काही सहज देतात, पण लेखक म्हणतात हेच त्यांची सेल्फमेड होण्याची इच्छा मारते. म्हणून विचार करा, पैसा देणं महत्वाचं की आर्थिक शिस्त आणि मूल्य देणं महत्वाचं? पण जर कोट्याधीश इतके साधं जगत असतील तर मग सोशल मीडियावर दिसणारे श्रीमंत लोक कोण आहेत आणि आपण त्यांचं अनुकरण करून खरंच चुकतोय का, या गोष्टीचा विचार करा. आणि पुढचा पॉइंट तर तुम्हाला थोडं हादरूनच टाकेल. पुस्तकातील पाचवा मुद्दा आहे की शोभेखातर श्रीमंतीचा सापळा. म्हणजे लेखक सांगतात की अनेक मध्यमवर्गीय लोक श्रीमंत दाखवायला खूप खर्च करतात, महागडे फोन, कपडे, पार्टीज, पण त्यांच्या बँक खात्यात फार काहीसं नसतंच. म्हणून थोडं थांबून विचार करा, दिसण्यावर खर्च करून आपण खऱ्या श्रीमंतीपासून लांब तर जात नाही ना? आता बघूया पुस्तकातील शेवटचा विचार. आपण या पुस्तकातून 5 महत्वाची शिकवण घेतली आहे. पहिली म्हणजे श्रीमंती ही कमाईवर नव्हे तर खर्चावर ठरते. दुसरी म्हणजे काटकसरीची सवय म्हणजेच श्रीमंतीची पहिली पायरी. तिसरी गोष्ट म्हणजे बजेट बनवा, कर्ज टाळा आणि गुंतवणूक करा. मुलांना पैसा नव्हे तर आर्थिक शहाणपण द्या आणि शो ऑफ पेक्षा smart saving and long term planning करा. एक विचार नेहमी लक्षात ठेवा, सिंपल राहा, स्मार्ट वागा, मग श्रीमंती तुमचं दार ठोठावेल. जर तुम्हाला ही माहिती उपयोगी वाटली असेल तर लाईक करा आणि आपल्या मित्रांसोबत शेअर करा, कारण श्रीमंतीचं ज्ञान सगळ्यांपर्यंत पोहोचायलाच हवं. आणि BookVibesWithPrajakta या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण आपण पुढच्या व्हिडिओत बोलणार आहोत पॅसिव्ह इन्कमचं खरं गुपित. तुमचं श्रीमंतीचं स्वप्न काय आहे आणि ते पूर्ण करण्यासाठी तुम्ही काय करत आहात हे मला कमेंटमध्ये नक्की सांगा. पुन्हा भेटूया अशाच एका व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.